कोण जेवणाचा आवरे त्यांचा रस्ता प्रतिबंध करावा. वेळ कशाला जातो रस्ता प्रतिबंध करतो या.
या मावा, या दूध,
ठेव बाजूला, ठेव खाली, बाजूला ठेव. हलवा वाली ठेव खाली.
सुया घे, पोत घे, दाबून घे रे भाऊ.
हे दाबून घे. काय दाबायला होते का?
धामून
दामन बोल, दामन, दामून नाही दामन.
त्या ते काय येलो तुम्हाला
अगं ते वेगळं होत ते.
गार्मेंट होतं का ते?
जाऊ दे तिला.
या दूध,
दूध, हलवा, लोणी, लोणचं.
या लोणी, या लोणचं,
घे रे भाऊ खालचं.
हे खालचं. अगं लोणचं म्हटले, लोणचं, लोणचं.
काय बोलली ती बोरी? होय येंगडी वय बा, इकडे बा.
हा
नाही लोणचं.
काय बोलली तू?
लोणचं बोलली ती पोरगी.
लोणचं का? मग मी पण बोलले ना, घे रे भाऊ खालचं.
हा काय बोलली तो? हे खालचं घेऊन आली. काय खालचं आणते तो? हा
का बा चिरी चिरीच खाशी का तू?
तो खाऊ नको,
खाल्ला खार नाही खाव का?
तेल देत आता
चाटी देखतो असा
त्या पंकजला दे.
पंकजला असा चाटी देखतो ना खार ना ते चिरी चोकशी तू.
हो मागा येईल तो खावर. हा हे म्हातारे कुठे निघाल्या? कुठे निघाल्या? कोणाच्या हुकुमाने? तुम्हाला माहिती या ठिकाणी कोण असं? तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा उभा आहे. नवऱ्याचा डबल नवरा उभा आहे.
का गं मावशे, हा नवऱ्याचा डबल नवरा नात्याने कोण ग?
हा तुला माहिती नाही?
नाही.
तिने आहे ना घोडा.
नवऱ्याचा डबल नवरा
मला माहिती आहे कोण येतं. अगं नवऱ्याचा डबल नवरा म्हणजे नात्यानं कोण तुला माहिती नाही? तुला माहिती नाही का? आधी देख ना, आता काय देख, मला माहिती आहे ना.
तुला माहिती आहे का? मग बोल ना, काय माहिती तुला तर?
ई जडा
हा ही धडा तुला ही धडा दिसतो का?
हा बोरी, तो काही जडा आहे का?
नाही हो. मग कोण आहे?
ई जडा नाहीये, प्युअर चक्का आहे.
नाही. हा अच्छा काय तुझ्या मायला तुझ्या माकडाच्या आवला व्यवस्थित बोल.
ए पोरी, तू भाऊ चक्का बी नाहीये, ही जडा बी नाहीये.
मग कोण आहे?
मला माहिती आहे कोण येतं. काय बाबा राहू दे, युवाय का त्याले कोण येतं असं?
कोण आहे
हा प्युअर चांगलं आहे.
कोण आहे?
तिथं? खाते का बांधून घेऊन जाते का? का
सकाळी
सकाळी नाही आता म्हातारे वेळ घेता कामा नाही, रात्र थोडे सोंग जास्त होता कामा नाही. माझी ओळख कर मी कोण असं.
काय तुला वय का सुटेले?
अय बाई का? अगं मी देव आहे, देव.
कोण आहे तू?
देव
अगं बाई देव, अगं बाई देव, अगं बाई देव, अगं बाई देव, हा कोणता देव?
भाऊ कोण आहे तू?
देव.
हा कोणता देव?
हा कोणता देव?
हा कपिल देव.
हा कपिल देव. हे म्हातारे, हा का देवाचा अर्थ कळत नाही का? हा
नाही माहिती मला.
हा सांगू तुला?
नाही. हा
हा सांगू तुला, हिला सुद्धा केलं म्हातारे, हिला पण केलं म्हातारे, हिला पण, हिला पण, हिला पण, तिला बी केलं का म्हातारे.
ऐ तुला बी करा का?
काय व ए मावशे, मला केलं बाई, पण मला लई चांगलं वाटलं.
हा हा चांगलं वाट ना.
हा.
तिले पहिले तोंड उतरी घेते ती ना, तिले तुले करा का लगेच असं गुदगुद्या सुटत द्या का काशी रे तिला घेत. हा तुले सवय जे म्हणा, काय विषय नाही म्हणा. ऐ तुले करा का? हा तुले फरकच पडेल ना, किटला उन्हात किटला घ्यात असं. ऐ तुले 1 वाजता तुला वा
मला केलं मावशी, पण मला माहितीच नाही कब किया क्यों किया.
हा तेरे को क्या पता है तेरा सामानच ठिकाणार नहीं तो क्या पता रहेगा तेरे को. ऐ तुला बी केलं का?
हाव.
हो.
2 वाजता गेलो.
2 वाजता. ऐ तुला बी केलं का?
3 वाजता.
3 वाजता.
शेमड्या.
मजा नको घेऊ त्या पोरीची.
ऐ तुला बी करा का?
मला नाही का, मला 12 वाजता केलं.
मी आता टाइम तो तोच आहे मग 12 वाजाना मोसम तोच राहत सगळं तुमचा मी काय वाकड बबल्या चालू. ऐ तुला बी केलं का?
मला बी केलं, पण 5 वाजता केलं.
5 वाजता. बरशिरे तर बरशिरे.
मी
हा आता ना लेकरू येते, आता ना लेकरू आहे, आता ना
हा अरे तिला 2 मुलं आहेत.
2 मुलं आहे तिले.
हा
हा, मला 2 मुले.
का बाबा तिले 2 मुलं शेत, पण ती मला एक बी गाबान दिसले नाही.
हा हे का पण तिकणी नाही. अगं त्याला म्हणतात गर्भधार.
हा ते धर.
काय धर? धर नाही, गर्भधार.
हा गतिरोध का
गतिरोधक नाही, गर्भधार.
हा ते बी ते धर, काय बी धर तू.
अगं गर्भधार म्हणतात तिला.
हा पण ती एक बी सात दिसली नाही मला.
हा गर्भधार म्हणतात. जनेल तिकडे नाही, ती काय म्हैसी का असं काय बोलते? अगं डिलिव्हरी म्हणतात त्याला. हा ह्या सर्वांना केलं मी.
केलं माले कारण नाही वो माय, माले कारण नाही वो माय, माले कारण नाही वो माय, माले कारण नाही वो माय.
हा है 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 सर्व्याच्या अगोदर तर तुला केलं.
तुला बी केलं, तुला बी केलं, तुला बी केलं, तुला बी केलं. का गे मावशे, तुला केलं तर तू काय करत होती हो?
आ हा मी तर बरजपमा होतो.
जखमा होतो. अगं काय केलं? विश्व निर्माण केलं, जग निर्माण केलं, त्याला म्हणतात निर्माता.
निर्माता washing powder Nirma, washing powder Nirma, दूध की सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़े भी धुल खिल जाए, सबकी पसंद निरमा, वॉशिंग पावडर निरमा.
निर्माता वॉशिंग पावडर निरमा.
छोटीशी जागा आणि केस भरपूर.
काय बोलते, काय बोलते ती? काय का अक्कल तुला?
काय होईना?
तू काय बोलले आता?
छोटीशी जागा आणि
तसं नाही, छोटूशी टिकिया आणि फेस भरपूर.
हा? छोटीशी टिकी आहे का?
हा.
ते फेस राही सगळं केस लागणार आत्मा.
छोटूशी टिकिया और फेस भरपूर,
सबकी पसंद Nirma, washing powder Nirma, washing powder Nirma.
washing
दूध की सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़े भी धुल के ले जाए, सबके पसंद निरमा. नापतोल बचत बाजार आपके लिए लाया है.
हाँ,
नापतोल बचत बाजार आपके लिए लाया है.
लाया है.
क्या लाया है?
क्या लाया है?
एड्स बच्चे के लिए कंडम लगाओ.
हाँ, येडस बचाने के कंडम लगाओ. येडस बचाने के लिए कंडम नाही.
कंडम नहीं, कडवा लगाओ.
हा, गवत न पोया लाव. म्हातारे, वेळ घेता कामा नाही, कारण की विश्वकर्ता म्हणजे मी देव आहे.
हा,
देवाचा अर्थ कळत नाही तुला.
नाही,
रात्र थोडं आणि सोंग जास्त होऊ नको देऊ.
बरोबर आहे.
चाल माझ्या गोकुळात, तुला ओळख दाखवतो. हा, साऱ्यांना पदर घ्यायला लाव.
बरं, काय हरकत नाही, चला. ए पोरीनो, खांद्यावरचा पदर डोक्यावरती घ्या. तो किती मरी घ्या, फक्त बुद्या राहिले आते.
सर्वांना घेतला.
हा, मी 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 आई नाही, मीच.
सर्वात हुशार, सर्वात चातुर, सर्वात म्हातारी, सर्वात शहाणी, सर्वात मुरब्बी, सर्वात चालू. पदर घे तू.
कोण पदरले असं
हा,
पदरले तुम्हाला सासरा आहे.
पदर घ्या. ए, पदर घे ना, घे ना, पदर घे ना, पदर घे.
बाबा, माझ्या मावशीला मारतो तू?
काय तू काय करशील?
माझ्या
ए काय?
तुला काय वाटणार? हा,
ए बाबा, माझ्या मावशीला मारतो?
हो, मारलं का?
आता नुसतं टच कट टच.
आता टच कर, टच
ए,
टच कर, टच
असा वर हात कर, असा ना टच टच कट.
टच कर, टच.
टच करू. हा, हे मारलं तुझ्या मावशीला, बोल.
हा. बाबा, माझ्या मावशीला मारलं, माझ्या मावशीला मारलं, माझ्या मावशीला मारलं.
अरे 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 अरे, तू त्या मावशीला आवडते का मारते? हा हा, अशा आवडते तू गच्चीला धरून? हा, हात लावून. अरे मरी जाईना ती, देणार सोडी सण नाही तर जे ओपडी.
का वय आधी तू नेमकी आवराला येईल का म्हणून मारायला येईल तू?
आवराले.
असं कोणता आवर आज फाशी दी सण
हा, सारी सारी तुम्ही खाली पडेल होती, आवरत होती.
अशी आता हा कोपरा तो कोपरा नी आईने गोडी तू तर
हा, हात ना हात.
काय करशील तू?
मागे होय, आती घ्या तू, आती घे, आते नाही राहत तू.
हा म्हणजे हा
ती पहिले पोर होती ना, ती फुसकी होती, ठुसफास फुस, काही काम नाही नव्हती.
ते काही कामाचे नव्हते. आणि नाही पोरगी बलती सुकाय की या महिना मग
आई पैलवान आहे पैलवान. मग नाही काजू बदाम ना खुराक चालू शे ना.
असं आहे का?
हा
सांगा सांगा माझ्या बाऱ्यात सांग, माझ्या बाऱ्यात सांग त्याला, सांग मग लवकर सांग.
आव नाव सांगा ना थांब ना. हा आव नाव थांब थांब ना, तुम्ही आईने गोडी, इने आईने गोडी तुम्ही तर तिले बोलणं तुमने दोघीसले का लाग्य पण
त्या बहिणी आहे ना, तिघ बहिणी आहेत ना त्या.
आते की बैल आहेत त्या
बैल नाही बहिणी.
बहिणी ठीक आहे. आते होतो नाही. एक सांग तुम्हाला, तुम्ही सगळ्या बारीक आहेत आणि एवढी का चवडी वेगळी खाता पिता करण्याशे बाबा.
हो हा
पैलवानी पोरगी पैलवान, अमेरिका रिटर्न,
काय
अमेरिका रिटर्न कुस्ती खेचती अमेरिका मा.
म्हणजे कुस्ती खेळती कुठं, कोणत्या ठिकाणी?
तू माणसं माणसांची कुस्ती देखील शे का?
हा पाहिली ना.
पाहिली ना?
हो हो.
परत बाईनीन माणूसनी
नाही नाही ती कुस्ती आपले माहित नाही.
ती कुस्ती खेचाई पोरगी.
हा बाई आणि हा
हा बाबा जॉन सिना, जॉन सिना सोबत कुस्ती खेळशे पोरनी.
हा जॉन सीना म्हणजे कुठली कुस्ती असते
ती WWF देखील नाही का तुम्ही टीव्हीवर असते देख.
का टीव्हीवर? हा हा हा.
हा जॉन सिना सोबत कुस्ती खेळशे.
अजून
परत तो खली, खली सोबत सुद्धा कुस्ती खेळशे.
खाली सोबत पण दिसते ना पोरगी, तशीच दिसते.
हा तो परत तो बुप बुप ब्रुसली, ब्रुसली सोबत सुद्धा कुस्ती खेळशे.
हा कोण? हा खेळत असेल ना.
मग परत तो नाही का एक आखो अंडरटेकर,
कोण? काय
अंडरटेकर
अण्णा टेकर,
आता कोणता का टेकर राही ना पण खेळशे.
त्याच्यासोबत कुस्ती.
हा भाऊ आणि जॉन सिना कुस्ती लटकली भाऊ.
आणि हा
मग
जॉन सीना तिने कुस्ती लटकली.
कुस्ती लटकी की एक तास कुस्ती झाली, एक तास.
हा एक तास.
हा पोर खाले तो जॉन सिना वरे, जॉन सिना खाले तो पोर वरे, पोर अशी घामोघाम येऊन बाबा.
हा हा हा
आणि पोर आव काय करे कशी असं आ यो no baby come on darling.
कशी कशी? Vishal Kumar, Vishal.
अशी काय करतो तुझ्या मायला तुझ्या काका?
कोणती कुस्ती खेळ बाबा ही पोरगी?
काय केलं ते ना?
हात पिदी जाते ना म्हणे.
हात पिरगळला ना?
मग?
मग काय झालं? हात पिरगळला तर? हात पिरगळला नाही.
मग?
अरे पैलवान जर कड्यात उतरला ना तर पैलवान आहे ना अशी सलामी घेतो, अशी अशी.
हा.
हल.
नवीन ठोक आखो एक साव ठोक.
हा.
देखा बाबा, अजून याचा फपकन आवाज येस. तू पोरनी जातचे.
हा.
तू संताप मा बारा मा कडा मा उतरणी.
उतरली.
बरोबर?
हा.
संताप मा उतरणी.
हा.
पैलवान दे कसं, पैलवान देखील कोणले बी संताप येस.
मग?
बरोबर शे का नाही? तुम्ही कुस्ती कोणतरी कुस्ती खेळतोय तुम्हाला मा पैलवान कधी काढा मा उतरी घ्या.
हा.
संताप मा त्याला पैलवान देखील संताप चढ जास.
हा.
आत येले मी पालताच पाडसो पैलवानले.
हा.
तो गई संताप मा बुक टोकाले.
हा.
संताप मा बरं का?
हा, संताप मग.
संताप मा काय तू बुक टोकाले?
हा.
कधी तुला हात चुकाई गया?
हा.
काय?
हात.
तुला कधी हात चुकाई गया?
गया.
मुस्लिम बन का?
ए म्हातारे, पदर घ्या.
हा. कोण?
तो.
पदर लिहा सर.
हा.
तुला ऐकी घेस मी आधी जाऊ.
ये लवकर. त्या मायला जास्त बोलत येतो का का?
पदर घेऊ ना. मग तुला ऐकी घेस ना.
हा.
नाही लिहा पदर काय म्हणणार?
तू माझ्या आई सारखे म्हणून मी जास्त बोलत नाही.
तू मत मत राही रे.
का बरं?
कडे आई म्हणे तुम बापनी सोय लाई रे ना कड तो बी कितला दिन ना कावरेल शेंग काय नाही बिड्या फुकी फुकी.
मी म्हणतो पदर घ्या.
कोण?
ए, पदर.
नेमत राहायचं तू, तुले मारा नाही जोडाव नाही मी.
काय करशील?
तुला हलायला पण टाकतो. हा.
नाही पदर घेत?
नाही लिहाव.
नको घेऊ जा.
तुला कोणता नकटान दाखवून आल्यास ना.
हा. व्यवस्थित. हा हा. कशी दिसते?
बरं शे ना? बरं चालू शे ना? नाही चांगलं आहे. तरी मांडी मग काय दाबी राहत तुम्ही?
हा, त्यांच्या नादी लागू नको, चाल. आपल्या बाबा सारखे ते. चल, मी गोकुळात घेऊन जातो तुला. चल लवकर.